लोककल्याण हॉस्पिटलच्या बाहेर एक गायचं वासरू आहे. त्या वासरूला लंपी आजार झालेला आहे. मोठमोठे जखमा झाले आहे. जखमा झाल्या, त्याच्यामध्ये किडे पडले आहे आणि तिची गाय आहे. तर मी वरणगावकरांना विनंती करतो की ज्याची बिचारीची गाय असेल, तुम्ही अशा हाल का होऊ देताय त्या गायीचे? आणि त्या पिलाचे तुम्ही घरी जा घेऊन जा, घरी बांधा ना, घरी ज्यावर उपचार करा ना, तेही करायला तयार नाही आहे. परंतु जाऊ द्या, आता सार्वजनिक हिच्यामध्ये ते मोकाट स्वरूपात सोडले आहे, तर याकडे पशुवैद्यकीय अधिकारी जे आहे यांना पाहणं गरजेचं आहे. यांचं पूर्णतः या वरणगाव शहरावर पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. त्याकरता कोणतं ढोरं, कोणाला काय आजार आहे, कोणतं काय करते आहे, याच्यावर कोणत्याही प्रकारचे बंधन या पशुवैद्यकीय अधिकारी जे तडवी साहेब आहे यांचं नाही आहे. त्याकरता या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जे पाहत असतील त्यांनी तरी कृपया मुक्या जनावरावर दया करा. आणि हे जे आहे पहा, आता हिच्यामध्ये मी डॉक्टर एहसान सर यांचे मी मनापासून त्यांनी धन्यवाद देतो की ते बिचाऱ्याचं काही काम नसताना ते आले तिथे, ते टर्पेंटाईनने ते पुऱ्या जखमा साफ करताय, इंजेक्शन दिले. मुकेश भाऊ तोतानी आहे, त्यानंतर आमचे भरत भाऊ चंदन आहे गोसेवक, बलराम भाऊ धनगर आहे, नाना भाऊ चौधरी आहे, मिलिंद भाऊ पैसे आहे, हे संपूर्ण प्रगलभाई आहे, हे संपूर्ण त्या गायची इथे सेवा करून राहिले आहे, तर ट्रीटमेंट करून राहिले आहे, त्यानंतर इंजेक्शन देत आहे, त्यानंतर पूर्ण जखमा जे आहे त्या जखमामध्ये जे किडे झाले आहे ते किडे साफ करण्याचा कार्यक्रम जे आमचे डॉक्टर एहसान सर त्या माध्यमातून त्याच्यामध्ये करताय. आता काही यांचं तर आभार मानायचं तेवढे कमी आहे, परंतु या प्रकाराकडे लंपीचे रुग्ण, जे मुख्य प्राण्यावर लंपीचा आजार हा मोठ्या पद्धतीत वरणगाव शहरात झालेला आहे. त्याकरता माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, जिल्ह्याचे पशुवैद्यकीय अधिकारी असतील, त्यांनी याच्याकडे तातडीनं लक्ष द्या आणि तातडीनं या आजार नाहीसा करण्यासाठी आपण त्या माध्यमातून काम करा, त्या उपचार त्या माध्यमातून करा, अशा प्रकारची विनंती त्या माध्यमातून तिच्यामध्ये प्रशासनाला तिच्यामध्ये करतो. आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांना कायमस्वरूपी वरणगाव जर दिला आहे तर वरणगावातच राहा, बाकीच्या गावाचे काय कामं करताय तुम्ही? या गावामध्ये जर काय अशा प्रकारचे गंभीर आजार जर कधी होत आहे, मुख्य प्राण्यांचे जीव त्या माध्यमातून जात आहे, त्याकरता मी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना शेवटचं इशारा मी देतो आहे, तुम्ही इथे मुख्यालय तुमचं इथे आहे, तुम्ही इथे राहिलं पाहिजे आणि इथे तुम्ही राऊंडसन या रुग्ण हे जे आहे ते मुख्य जनावर याच्यावर उपचार त्या माध्यमातून केले पाहिजे. आणि तुम्ही जर कधी नाही केलं तर मग याच्या गंभीर परिणामाला त्या माध्यमातून आता समोर झालंय झालं आहे तर तुमच्या कौतुक. आणि मी वरणगावकरांना विनंती करतो की आपण जर कधी ढोरं पाळत असाल तर त्या ढोराची काळजी घ्या, नुसतं घ्या आणि सोडून नको द्या. बांधवांनो, त्या आज मुख्य प्राण्यांचा जे जे हाल होत आहे ते हाल पाहायला जात नाही आहे. परंतु या गोसेवकांचं मी डॉक्टर एहसान सरांचं आणि त्यांच्या यांचंही मनापासून त्यांचं कौतुक करतो, यांना धन्यवाद देतो.